नगरपालिका आणि पोलिसांची संयुक्तिक अतिक्रमणावर ऐतिहासिक कारवाई. पंढरपूर शहरात गेल्या अनेक दिवसांपासून प्रमुख रस्त्यावर अतिक्रमण हे थाटात मांडले होते. प्रांताधिकारी Sachin Itape, D Y S P doctor Arjun Bhosale, मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर शहरातील प्रमुख रस्त्यावरील अतिक्रमणे जेसीबीच्या साहाय्याने काढण्यात आली. अतिक्रमण काढण्याची सुरुवात नगरपालिकेपासून करण्यात आली. नगरपालिकेच्या गाळ्यासमोर पानसर म्हणून सात आठ फुटाचे अतिक्रमण काढण्यात आलं होतं. जेसीबीच्या साहाय्याने सर्व अतिक्रमणे जमीनदोस्त केली आहेत. शिवाजी महाराज चौकातील, अहिल्यादेवी चौकातील अतिक्रमणे काढण्यात आली आहेत. अतिक्रमणे काढण्यासाठी नगरपालिकेचे शंभर कर्मचारी अधिकारी या मोहिमेत सहभागी झाले होते. तसेच पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी होता. ही कारवाई नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने संयुक्तपणे केली आहे. अतिक्रमण काढण्यासाठी दोन जेसीबी, दोन टेम्पो वापरण्यात आले.
आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर विविध नियोजनाचे भाग म्हणून आज आपण पंढरपूर शहरातली जी अतिक्रमण आहेत, मग त्यामध्ये किरकोळ अतिक्रमण असतील, रस्त्यावर बसणारे किरकोळ विक्रेते असतील किंवा प्रदक्षिणा मार्गावरचे अतिक्रमण असतील, गेले आठ दिवस आपण नगर परिषदेच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करत होतो आणि आपण ही दरवर्षीच आपली कार्यपद्धती आहे. तर आज त्या दृष्टीनं पंढरपूर नगर परिषदेनं तसं नियोजन केलेलं आहे आणि मुख्याधिकारी जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, देखरेखीखाली जवळपास शंभर कर्मचाऱ्यांच्या फौजफाट्यासह काम सुरू आहे. पोलीस विभागानं देखील यामध्ये बंदोबस्त देण्यामध्ये आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. खरं म्हणजे आषाढी यात्रेमध्ये गर्दीचं नियंत्रण हा एक फार मोठा विषय राहतो. आपण बऱ्याचशा धार्मिक स्थळांवर किंवा गर्दीच्या ठिकाणी काही दुर्घटना वाचलेल्या असतील तर त्या घडून द्यायच्या नसतील तर अतिक्रमण रोखणे किंवा ते दूर करणे हा महत्त्वाचा भाग असतो. माझं या निमित्तानं सर्व नागरिकांना विनंती आहे की आम्ही फार मोठं अतिक्रमणाला सध्या तरी हे करत नाही, परंतु भविष्यात त्यांनी ते जे अनियमित असेल किंवा अतिक्रमण स्वरूपात मोडत असेल ते स्वतःहून काढून घ्यावं. परंतु आज रोजी आपण प्रदक्षिणा मार्गात किंवा भाविकांना गैरसोय करणाऱ्या दृष्टीनं किंवा वाहनांना गैरसोय करण्याच्या दृष्टीनं जी काय अतिक्रमण आहेत ती दूर करण्याची प्रत्यक्ष कारवाई सुरू केलेली आहे. तर सर्वांनी याला सहकार्य करावं. यातून पंढरपूर यात्रा कमी जोखमीमध्ये आणि भाविकांना सुसह्य अशी पार पाडण्यासाठी मदतच होणार आहे.
नगरपालिका आणि पोलिसांनी पहिल्या प्रयत्नात बऱ्यापैकी अतिक्रमण काढण्यात त्यांना यश आलं आहे. नागरिकांनी पुन्हा अतिक्रमणे करू नये असे आवाहन नगरपालिकेकडून करण्यात आले आहे. पुन्हा अतिक्रमण झाल्यास ते तात्काळ हटवले जातील असं देखील सांगण्यात आलं आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा सह्याद्री न्यूज.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.